Ambegaon तालुका पूर्व मंडल आयोजित संकल्प सभा श्री विकासदादा जगताप, संचालक, PM Vishwakarma योजना, पुणे जिल्हा यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. भारत देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांनी केलेल्या 11 वर्षाच्या यशस्वी कामगिरीबद्दल उपस्थितांना माहिती देण्यात आली. या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग पाहावयास मिळाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित पुणे जिल्हा सरचिटणीस डॉक्टर ताराचंदजी कराळे, तालुका अध्यक्ष संदीप भाऊ बानखिले, लोणीगावचे लोकनियुक्त सरपंच सावळाभाऊ नाईक, प्रमोदजी वळसे, मोहनजी सावंत, श्यामकांत शिंदे, एकनाथजी गावडे, उत्तमजी शिंदे, प्रसादजी खोल्लम, सुवर्णाताई साकोरे, माऊली क्षीरसागर उपस्थित होते. आंबेगाव तालुका भारतीय जनता पार्टीचे पूर्व मंडल अध्यक्ष किरणभाऊ वाळुंज यांनी शासनाच्या माध्यमातून विविध योजना सर्वसामान्य कुटुंबांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला, त्याबद्दल डॉक्टर ताराचंदजी कराळे यांनी त्यांचे आभार मानले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती निमित्त घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेचे बक्षीस वितरण यावेळी करण्यात आले. सूत्रसंचालन सागरभाऊ जाधव, लोकनियुक्त माजी सरपंच धामणी यांनी केले. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 आणि 7709722138.